नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी सुप्रीमो ajit pawar यांच्याबद्दल गोंधळात टाकणाऱ्या बातम्या येत आहेत. कोणी म्हणताय की अजितदादा यांच्यावर महायुती नाराज आहे, म्हणजे भाजप नाराज आहे, संघ नाराज आहे, त्यांचा आता उपयोग राहिलेला नाही, त्यामुळे अजितदादांना बाजूला व्हायला सांगितलं जाईल भाजपकडून, अशी जोरदार चर्चा आहे. त्यांना भाजप त्यांना फार जास्त जागा देण्याच्या मूडमध्ये नाही आहे. अजितदादा 40 आमदार घेऊन आले होते, यावेळी त्यांना 40च्या आतच जागा देण्यात येतील. पण दादांना आता मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यामुळे त्यांना किमान 70, 80, 90 जागा पाहिजेतच. पण भाजप त्या मूडमध्ये नाही. भाजप त्यांना फार तर 40च्या आत म्हणजे 25च्या मागे पुढे जागा देईल. अर्थात ते अजितदादा ते स्वीकारणार नाहीत. अजितदादांना घालवण्यापेक्षा अजितदादा स्वतःहूनच महायुतीतून बाहेर पडणं पसंत करतील, अशी चर्चा आहे. अजितदादा नाराज आहेत ही गोष्ट मात्र खरी आहे. काल सागरी सेतूचा मोठा कार्यक्रम झाला, त्यात मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस होते, पण दादा नव्हते. तर दादा महायुतीच्या नेत्यांना का टाळतायत असा प्रश्न यातून. पण दादाबद्दल काही चर्चा असली तरी दादांनी आपल्या विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दादांचे 25 उमेदवार ठरले आहेत अशी आतली माहिती आहे. म्हणजे ती यादी आणखी वाढेल, पण सध्या तरी त्यांनी 25 जणांना कामाला लागायचा आदेश दिला आहे, कामाला लागा. त्यात स्वतः अजितदादा त्यांची चर्चा होती की ते लढणारच नाहीत, तर अजितदादा बारामतीमधून लढणार आहेत, ही मोठी बातमी आहे. की ते मध्यंतरी ते म्हणाले होते की मला आता निवडणुकीत रस नाही, पुष्कळ लढलो मी, आता लढायची इच्छा नाही, कोणी दुसरा माणूस बारामतीत यावा वगैरे वगैरे.
असं असंबद्ध बोलले. पण आता आतली माहिती अशी मिळाली की दादा बारामतीतून लढणार आहेत. म्हणजे दादाने 25च उमेदवारांची यादी का केली हाही प्रश्न आहे. तर 25 जे आहेत ते त्यांचे सॉलिड माणसं आहेत. 25 मध्ये वडगाव शेरी सुनील टिंगरे, आंबेगाव दिलीप वळसे पाटील, दिंडोरी नरहरी झिरवळ, येवला छगन भुजबळ, पुसद म्हणजे आपला विदर्भ इंद्रनील नाईक, नंतर अहेरी धर्मराव बाबा आत्राम, परळी धनंजय मुंडे, इंदापूर दत्ता भरणे. इंदापूर म्हणजे जिथे जी जागा हर्षवर्धन पाटील मागतायत आणि दादा द्यायला तयार नाही, कारण दादांचा सिटिंग आमदार आहे तिथे दत्ता भरणे. त्याच्यावरून हर्षवर्धन पाटील कदाचित शरद पवारांकडे जाऊ शकतात. या जागेचा वाद सोडवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिलं आहे, पण अद्याप त्यांना काही यश आलेलं नाही. त्यामुळे इंदापूरमध्ये काय होते हा चर्चेचा विषय आहे. रायगड अदिती तटकरे, अहेरी धर्मराव बाबा आत्माराम, कागल हसन मुश्रीफ, हसन मुश्रीफ यांच्या जागेवरही डोळा आहे भाजपचा, पण दादा ही जागा सुद्धा सोडायला तयार नाही कागलची. त्यामुळे कागलमध्ये भाजपमध्ये बंड झाले आणि समरजित घाटगे नावाचा भाजपचा नेता भाजप सोडून शरद पवारांकडे गेला आणि लढतोय तो. म्हणजे या मानापमानाच्या नाट्यात भाजप अनेक चांगले उमेदवार गमावतोय सिटिंग गेटिंगच्या नावावर. दादा 40 आमदार घेऊन आले होते, आता दादा किती किती जागा मागतील? एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन आले होते, ते 100 जागा मागतायत, 90 तर पाहिजेच म्हणतायत. कारण मुख्यमंत्री पदावर दावा करायचा असेल तर किमान 100 जागा लढवल्याच पाहिजेत, म्हणजे त्यातल्या काही 40-50 येतील. कारण भाजप 150 जागा लढवतो आहे. भाजपने दावा केला की आम्हाला 150 160 जागा पाहिजेत.
त्यामुळे यावेळी महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच वाढणार आहे. भाजप यावेळी सोडायला तयार नाही. म्हणजे भाजपला दिल्लीहून सांगण्यात आलंय की तुम्ही 150 160 जागा लढा, एकनाथ शिंदे किंवा अजितदादा मानायला तयार नसतील तर त्यांना बाजूला होऊ द्या, आपण स्वबळावर लढू. पण यावेळी मुख्यमंत्री भाजपचाच पाहिजे असं अमित शहाने परवा ते मुंबईत आले होते तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रात गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा दणका बसला, त्याचा वचपा भाजप या विधानसभा निवडणुकीत काढण्याच्या मानसिकतेत आहे. त्यामुळे महायुतीचं स्थैर्य सुद्धा अडचणीत आलं आहे. काय वाटतंय तुम्हाला, अजितदादाला एवढी जागा देतील भाजप आणि महायुती टिकेल का? तीन तीन पक्ष आहेत, ते ओढाताणीच सुरू आहे. लहान मोठे पक्ष आहेत, लहान सहान तेही मागतायत. त्यामुळे एकंदरीत सत्तेची लढाई सुरू झाली आहे. तर ते कशी सुटणार ते पाहायचं आता. पण अजितदादा बारामतीत लढतायत ही मोठी बातमी आहे. काय होईल अजितदादांचं आणि अजितदादाच्या विरुद्ध शरद पवार कोणाला उभं करणार? मागे चर्चा होती की बाबा अजितदादा आपल्या मुलाला तिथून लढवतील जयला, पण आता स्वतः अजितदादाच मैदानात उतरतो म्हणतोय. मागे जयच्या विरुद्ध शरद पवारांनी युगेंद्र पवार यांचं नाव चालवलं होतं. आता दादाच्या विरोधात कोण समोर येतो ते पाहायचं आपण. पण एक आहे, पवार घराण्यात यावेळी सुद्धा तुंबळ लढाई होणार आहे, तुंबळ.